श्री स्वामी समर्थ. सर्व मित्रमैत्रिणींचे आपल्या श्री दत्त अनुभूती परिवारामध्ये सहर्ष स्वागत आहे. स्वामींची कृपा तुमच्यावर निरंतर राहू दे. आज आपण स्वामी भक्त श्री गोपाळबुवा केळकर लिखित बखरीतील बखर क्रमांक 183 ऐकणार आहोत. पण त्यापूर्वी तुम्हाला एक विनंती करते की आपल्या श्री दत्त अनुभूती या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, शेअर, लाईक, कमेंट्स करायला विसरू नका. आणि तुमच्याकडेही दैवी अनुभव असतील तर ते स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप करा. आपण ते हजारो भक्तांपर्यंत पोचूया, भक्तीचा प्रसार करूया आणि आनंद पसरूया. श्री स्वामी समर्थ. बखर क्रमांक 183. अक्कलकोटच्या कारभाऱ्याचे डोळे बरे केले. अक्कलकोटच्या संस्थानाचे कारभारी दिनकरराव आनंद जातीचे शेणवी यांच्या डोळ्यांना विकार होऊन रात्रंदिवस डोळ्यांची एकसारखी आग होत असे. त्यामुळे ते फार त्रस्त होऊन गेले. वैद्य, डॉक्टर वगैरे उपाय थकले. तेव्हा एक दिवस श्रीपाद भटजींना त्यांनी सांगितले, स्वामींची प्रार्थना करून डोळ्यांना औषध काय म्हणून विचारावे. तेव्हा श्रीपाद भटाने येऊन सद्गुरुनाथांना प्रश्न केला, कारभाऱ्याच्या डोळ्याची आग होत आहे, त्याला काय औषध आहे महाराज? ते ऐकून महाराज म्हणाले, 3 दिवस डोळ्यात हत्तीचे मूत्र घाल, म्हणजे डोळे बरे होतील. ही आज्ञा श्रीपाद भटांनी कारभाऱ्यांना कळवली. त्यांनी 3 दिवस ते मूत्र घालताच डोळे साफ बरे झाले, दिसू लागले, आग बंद झाली. त्यांना अद्भुत चमत्कार वाटला, कारण डॉक्टर, वैद्य यांच्या औषधाने उपाय ज्या ठिकाणी थकले ते सहज हत्तीच्या मूत्रापासून नेत्ररोगाची शांती व्हावी. हे हत्तीच्या मूत्राचे सामर्थ्य आहे का? तर नव्हे, शब्दाचे सामर्थ्य. जे काय तोंडातून येईल ते अचूक व्हायचेच. असो, अशा समर्थ लीला अनेक आहेत. येथे बखर क्रमांक 183 समाप्त होते. श्री स्वामी समर्थ.